आता हे जनतेने उत्तर द्यावं ना त्याचं. आम्ही आमची बाजू तुम्हाला परत सांगतो, आम्ही कुठलीही निवडणूक सोपी घेत नाही. आम्ही प्रत्येक निवडणूक भारतीय जनता पक्ष म्हणून अतिशय त्याच प्रामाणिकतेने, त्याच तळमळीने आणि अतिशय मेहनत घेऊन आम्ही लढवतो. कोण आव्हान आहे कोण आव्हान, आम्ही एक तर कोणालाही कमी लेखत नाही, कोणालाच कमी लेखत नाही. प्रत्येक जण आपल्या आपल्या ताकदीचा आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने त्या त्या निवडणुका लढवतोय आणि म्हणून त्याही त्यांच्या पद्धतीने निवडणूक लढवत आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने निवडणूक लढवतो. शेवटी हा हा पर्याय किंवा हा निर्णय इकडल्या मतदारांना घ्यायचा आहे. मतदारांनी ठरवायचं की बाबा हिला ह्यांना संधी द्यायची आहे की ह्यांना संधी द्यायची. आज उबाठाची अवस्था हा राज्यामध्ये काय झालेली आहे हे लोकांना माहिती आहे ना. आज राज्यामध्ये त्यांचे किती आमदार आहेत, राज्यामध्ये त्यांना उद्या त्यांना नगराध्यक्ष दिल्यानंतर त्या निधी आणू शकतात का, आमच्याशी संपर्कात राहू शकतात का, Sawantwadi चा विकास करू शकतात का, हे जनतेने खुल्या डोळ्यांनी पाहावं ना. एवढं सरळ स्पष्ट आहे. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री हे सगळे ते सगळे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे आम्हाला त्यांना निधी देणं अतिशय सोपं होऊन जाईल.